राम राम मंडळी, आजचा व्लॉग एकदम खास आहे बरं का, कारण आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आशिया खंडातील सर्वात मोठे कुंड म्हणून प्रसिद्ध असलेल्या Ahilyanagar जिल्ह्यातील निघोज गावातील रांजणखळगे व मळगंगा मंदिर येथे. इथे पोहोचण्यासाठीचा एकूणात प्रवास, माळशेज घाटाची सफर, अध्यात्म, संस्कृती आणि आस्थेच्या या प्रवासानंतर Rajuri येथील द्राक्ष बागेतील धम्माल तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच बघता येईल. सुप्रभात मंडळी and welcome to the vlog. आज निघालो आहे आळे फाट्याजवळ असलेलं निघोज गावानजीकचं मळगंगा देवीच्या मंदिरात दर्शनासाठी. आणि एकूणात हा प्रवास आणि आळे फाट्याच्या आसपास असलेली ठिकाणं फिरण्याचा मानस आहे. सहकुटुंब निघालोय आणि बाकीची मंडळी आम्हाला पुढे आळे फाट्याला येऊन भेटणार आहेत. तर असे आम्ही चार पाच जण असणार आहोत आजच्या एकूणात या प्रवासामध्ये. या प्रवासात मळगंगेचं दर्शनच होईल, दर्शन देखील होईलच निश्चितच, आणि तिथला परिसर, तिथली ऐतिहासिक पार्श्वभूमी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त आळेफाट्यानजीक असलेली जे काही द्राक्षाच्या बागा आहेत तिथे देखील जाण्याचा मानस आहे. त्यामुळे एकूणात या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय बघता येते ते निश्चितच मी तुम्हाला दाखवेल. तर let's see प्रवास नक्की कसा होतोय आता बघू. इथून निघालोय आणि माळशेज घाट मार्गे आळेफाट्याला जाणार आहोत. त्यामुळे हा जो प्रवास आहे तो देखील फार रंजक असणार आहे. तो ते तो देखील मी तुम्हाला दाखवण्याचा निश्चितच प्रयत्न करेन. तर मंडळी, साधारण आपण शंभर किलोमीटर अंतर कापून पुढे आलेलो आहोत. माळशेज घाट देखील ओलांडला आहे. अशी वळणा वळणाचा रस्ता आणि सुंदर अनुभव घेऊन साधारण शंभर किलोमीटर आलो आहे. आणि इथून एक रस्ता गेला तो म्हणजे शिवनेरीच्या दिशेला जुन्नर साईडला, आणि डाव्या साईडचा जो रस्ता जातो पुढे तो आळेफाट्याला जातो आणि आपण त्या रस्त्याला लागलोय. पिंपळजोगा धरणाच्या बाजूबाजूनी जो रस्ता जातोय, खूप सुंदर निसर्ग आहे आणि त्याचा एकूणात अनुभव घेत घेत आता पुढे चाललोय. फार जास्त नाही पण एक वीस पंचवीस किलोमीटरचं अंतर बाकी आहे. तर आता बघूया तिथे गेल्यानंतरच मी पुढचा एकूणात जे काय तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मंडळी, आपण फायनली आळे फाटा येथे पोहोचलो आहे आणि मी आता सी एन जीच्या पंपावर आहे. गाडीमध्ये सी एन जी चं टॉपअप केल्यानंतर पुढचा एक साधारण एक पंचवीस ते तीस किलोमीटरचं अंतर बाकी आहे आपल्याला मळगंगा या ठिकाणी जाण्यासाठी.
सी एन जीला रांग आहे बऱ्यापैकी, पण पाच मिनिटामध्ये होईल माझं काम असं दिसतंय कोणात. तर let's see आता काय, wait and watch, then मळगंगाला गेल्यानंतर एक तुम्हाला डायरेक्टली मी दाखवेन एकूणात तिथला अनुभव.
र ना र ना र नु रे ना रे र ना र ना नजरिया.
तर मंडळी, निघोज येथील मळगंगा देवीच्या मंदिरात आम्ही येऊन पोचलो आहे आणि हेच ते मळगंगा देवीचं मंदिर आहे. आणि जे कुंड जे प्रचलित आहे, आपण बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल, ते मळगंगेचे जे कुंड आहे तिथून पुढे उजव्या बाजूला तिथे आहे, तिथे देखील आम्ही जाणार आहोत. छानपैकी दर्शन झालं. आज कुठल्याही प्र पद्धतीचं गर्दी वगैरे इथे आम्हाला जाणवली नाही आणि मनोभावे वंदन करून आता आम्ही कुंडाच्या दिशेने जाणार आहोत. मंदिर फार मोठं आहे, सुसज्ज आहे आणि वातावरण अतिशय प्रसन्न आहे. तुम्ही कधी या दिशेला आलात तर नक्की निघोज गावामध्ये आल्यानंतर मळगंगा मंदिराला अवश्य भेट द्या. तर मळगंगा मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आपण मळगंगा कुंड, जिथे बारमाही नदी वाहते आणि फार सुंदर असं एकूणात मंदिर आहे इथे, इथे येऊन पोचलोय आपण. आणि जसं ॲज युज्युअल म्हणालो की आजच्या प्रवासात आपल्यासोबत आई आहे, प्रियंका आहे आणि जसं मी म्हणालो की आळेफाट्याला आपल्याला अजून काही मंडळी जॉईन होणार होती, तर विवेकराव आहेत आणि श्रद्धा आहे, असे आम्ही एकूण पाच जण आहोत. तर let's see, आता मंदिरात जाऊन बघणार आहोत. पहिल्यांदा आलो ॲक्च्युली. Let's see.
मळगंगा मंदिराच्या इथे दर्शन घेतल्यानंतर जिथे मळगंगा जे पात्र वाहतं तिथे आम्ही आलो, तिथे देखील दर्शन घेतलं. इथे देखील मळगंगाचं मळगंगा मातेचं मंदिर आहे, कुंड आहे आणि त्याच्या बाजूला दुसरं एक मोठं मंदिर आहे. अशी दोन मंदिर आहेत. इथे खूप सुंदर असं मर्दानी खेळाचं प्रदर्शन सुरू होतं, ते देखील पाहायला गेलो, कारण ते देखील राहवलं नाही. आणि इथला आजूबाजूचा परिसर फार सुंदर आहे, फार असे कोरीव पद्धतीचा ओढा आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण पॉटहोल्स म्हणतो, अशा पद्धतीचं आहे. तर खूप सुंदर आहे, बघूया. सूर्य माथ्यावर आहे, बऱ्यापैकी ऊन झालं आहे आणि दर्शन वगैरे झालं आहे, त्यामुळे आम्ही आता उसाचा रस घेण्यासाठी मंदिराच्याच बाजूला थांबलो आहे. आणि त्यानंतर एकूणच जो परिसर आहे, जो नदीचं पात्र जे आहे, जे काही कोरीव नैसर्गिकरित्या कोरलेलं जे पात्र ज्याला म्हणतो आपण, इंग्लिशमध्ये ज्याला पॉटहोल म्हणतात, आणि जे काही याचा एकूणात जो इतिहास आहे तो देखील तुम्हाला मी निश्चित सांगेन. तिथे जाण्यासाठी एक वेगळा कॉरिडॉर बनवला आहे, तिथून ते दृश्य विलोभनीय असेल ते दाखवेल निश्चित.
ए त्याला खाली सोड, मी पाडते इकडे. खाली सोड, खाली सोड.
हा हा देतो आई, मी आहे माझ्याकडे. मनवीत. तर मंडळी, माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता, हे आहे मळगंगेचं पात्र आणि याला मळगंगेचं कुंड किंवा इंग्लिशमध्ये ज्याला Potholes म्हणतो. त्यात किनारी आहे मंदिर आणि या किनारी देखील दुसरं मंदिर आहे. तिथून इथे येण्यासाठी या अशा पद्धतीचा ब्रिज तयार केला गेलेला आहे. म्हणजे हा ब्रिज पाहिल्यानंतर मला पहिले हरिद्वारचा आपला ऋषिकेशचा लक्ष्मण झुला जो आहे त्याची आठवण झाली. त्याच पद्धतीचा फक्त कमी लांबीचा हा जो ब्रिज आहे. आणि हे जे नैसर्गिकरित्या जे कोरीव काम जे आहे, निसर्गाने केलेलं कोरीव काम या नदीपात्राचं अद्भुत आहे. बाराही महिने इथे पाणी असतं आणि गेल्या अनेक शतकांपासून इथे पाणी असंच अविरत वाहत आहे. अद्भुत आहे.
अजून पुढचा एकूणात परिसर बघायचा राहिलेला आहे, पण खरंच खूप सुंदर जागा आहे. पावसाळ्यामधलं इथलं जे दृश्य आहे ना ते खरंच नयनरम्य असेल आणि तो अनुभव घेण्यासाठी तुम्ही निश्चित कधीतरी पावसाळा मान्सून सीझनमध्ये अवश्य या. मळगंगा येथील रांजणखळगे जे अतिशय प्रचलित आहेत, प्रसिद्ध आहे. एकोणीसशे नव्वद साली गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद देखील झालेली आहे. माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता, इंग्रजीमध्ये ज्याला आपण पॉट होल्स म्हणतो अशा पद्धतीचे खडकांना एक वेगळा आकार आहे. माझ्यामध्ये पाण्याच्या प्रवाहामुळे आला असेल किंवा अजून काही. आणि पावसाळ्यामध्ये हा जो धबधबा आहे तर तो अतिशय दुधाळलेला असतो असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. आणि खरंच अद्भुत असेल हे सगळं. याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदसुद्धा झालेली आहे. आणि ही जी नदी जी वाहते ही कुकडी नदी आहे. या कुकडी नदीवरचं हे सगळं रांजणखळगे म्हणून प्रसिद्ध असलेलं ठिकाण मळगंगा देवस्थानच्या बाजूला. आणि मी आता जिथून चालतोय हा कॉरिडॉर फार सुंदर बनवलेला आहे. याच्या या बाजूला इकडे रामकुंड, लक्ष्मणकुंड, सीताकुंड असे वेगवेगळे कुंड जे आहेत खाली, जे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझ्या उजव्या बाजूला ही आहे कुकडी नदीवरील हे रांजणखळगे. हा हा देखील जे पात्र जे आहे फार मोठं पात्र आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर जे आहे हे मळगंगेचं मंदिर आहे. गावातल्या मंदिरामध्ये पण आम्ही सु सुरुवातीला गेलो आणि ह्या देखील मंदिरामध्ये, हे गावाच्या अगदी बाहेर आहे. पण सगळं एकूणच अनुभव जो आहे ना तो खरंच अद्भुत आहे. मी तुम्हाला वारंवार हे सजेस्ट करेल की तुम्ही निश्चित इथे एकदा तरी भेट द्या आणि स्पेसिफिक हिवाळा किंवा पावसाळ्यामध्ये जर तुम्ही आलात तर इथल्या निसर्गाचा तुम्हाला अगदी मनमुराद आनंद घेता येईल. मंडळी, मंदिराच्या एक्झॅक्ट डाव्या बाजूला जसं मी मगाशी तुम्हाला म्हणालो की विविध कुंड आहेत. म्हणजे माझ्या मागच्या बाजूला लक्ष्मण कुंड, हनुमान कुंड, तिकडे गेल्यावर शिवकुंड आहे, तिकडे रामकुंड आहे, अशा विविध कुंड इथे बघायला मिळतात. वेगवेगळी कुंड आहेत आणि त्यांना अशा पद्धतीची नावं दिलेली आहेत. हे नावं देण्यामागचं कारण काय याबद्दल मी तरी अनभिज्ञ आहे, याबद्दलचा मला अभ्यास नाही आहे. पण इथे सीताकुंड आहे, असे विविध कुंड आहे. एकूणच परिसर पाहिला तर म्हणजे अतिशय खडकाळ असा परिसर आहे. बेसॉल्ट खडक दिसतंय, अतिशय टणक आहे आणि एकूणच हा सगळा परिसर त्याच खडकाचा, त्याच पाषाणाचा आहे. आता हे एकूणच सगळं पाहिल्यानंतर आम्ही निघणार आहोत आमच्या पुढच्या प्रवासासाठी. बघूया पुढच्या प्रवासात आपल्याला काय काय बघता येते. तर मंडळी, छानपैकी दर्शन झालं आणि मळगंगा मंदिर परिसर छानपैकी फिरून झाला. त्यानंतर परतीचा प्रवास करत असताना मळगंगेपासून अगदी एक दीड किलोमीटर अंतरावर एक कोळीवाडा नावाचं हॉटेल होतं. त्यामुळे घाटमाथ्यावर येऊन कोकणातला आस्वाद घेतला आम्ही.
नॉन व्हेजिटेरियन होतं, व्हेजिटेरियन जेवण फार सुंदर होतं. अर्थात सी फूड आणि एकूणच सगळं, आता फार जास्त वर्णन करत नाही. पेटपूजाही झालेली आहे आणि पुढच्या प्रवासाला निघालोय निघालोय आता Rajuri च्या दिशेनं. श्रद्धाचं गाव आहे आणि श्रद्धाचे मिस्टरही सोबत आहेत. त्यांचं त्यांचा जो द्राक्षांचा मळा आहे तिथं आम्ही जाणार आहोत. ऑफकोर्स द्राक्ष खायची आहेत, घ्यायची आहेत आणि एकूणात ते तुम्हाला तो मळा देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे आता एक जेमतेम वीस बावीस किलोमीटरचा प्रवास बाकी आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. तर पुढे आपण तिथेच डायरेक्ट मळ्यातच भेटूया. Finally we reached at Rajuri आणि आता मी द्राक्षाच्या बागेच्या मधून चाललेलो आहे आणि दोन्ही बाजूला द्राक्ष लगडलेली आहेत अक्षरशः. निश्चितच तुम्हाला जवळून दाखवेन.
हे बघ, हे बघ. प्रियंका घे, प्रियंका घे तू.
मनवीत
हे तसं नाही खायचं, कच्चं नाही खायचं. खाऊ दे, खाऊ दे.
कसं मग पिकले
हे कच्चं म्हणजे ते कांबट लागेल हो.
लय आंबट लागेल, लय आंबट लागेल.
हा.
नाही, अजून टाईम आहे पंधरा दिवस.
हा ना आई, काढायची नाही पण ही.
ते आंबट लागेल.
घे बाबू.
कुठे आहे द्राक्ष?
काढ बा,
कुठे आहेत? कसे आवडतं तुला? खातो कसं तू?
घे ना, घे ना.
काढ ना.
खा. त्याच्या हातात आहे. घे, तोड बघ, असं घे.
पुसून पण हे बघा, पावडर असतं.
हा, पुसून दे ग.
आता मग ते घासात धरेल मी.
फक्त ह्योच पट्टा काढलाय,
खा.
तो पट्टा काढला.
तर मंडळी, आम्ही फायनली विवेकरावांच्या बगीच्यात आलेलो आहोत आणि ते आपल्याला द्राक्षाबद्दल माहिती सांगतील, नक्की कोणत्या जातीची द्राक्ष आहेत. आपण आपल्या बाजूबाजूला बघतोय की पूर्णतः लगडलेली आहेत. तर ही नक्की कोणत्या जातीची द्राक्ष आहेत आणि तुम्ही कुठे कुठे व्यापाऱ्याला देता वगैरे याबद्दल थोडी माहिती सांगा.
आता ही जी व्हरायटी आहे ही अं, शरद नावाची एक व्हरायटी आहे.
ओके.
आणि ही आता म्हणजे ह्या व्हरायटीचं पहिलेच वर्ष होतं, म्हणजे फर्स्ट टाईमच आता या वर्षी आपण याचा बार पकडला होता.
ओके.
आणि काल आता काल आता दोन तीन तीन चार दिवस झाले हार्वेस्टिंग चाललं होतं आणि साधारणपणे सहा सहा टन माल गेला आता पहिल्या वर्षाला आणि अजून एक टन माल अजून शिल्लक आहे पाठीमागे.
ही बाग साधारण किती एकरात असेल?
नाही, ही आता सध्या हा जो प्लॉट आहे ह्या जातीचा हा फक्त एक एकरमध्ये आहे आणि तो दुसरा प्लॉट आहे तो मामा जम्बो म्हणून व्हरायटी आहे, तो दोन एकरमध्ये आहे.
हां हां ओके ओके. याच्या तुलनेने त्याची साईज थोडी मोठी असते.
हां, या हा शरद जातीची जी साईज आहे ती ॲज कम्पेअर टू मामा जम्बोच्या तुलनेत थोडीशी चोक कमी असते, पण तरी पण आम्ही हा माल एक्सपोर्टला एक्सपोर्ट एक्सपोर्ट केला सगळा माल.
हां, कमी असते. ओके.
तर या बागेची बऱ्यापैकी हार्वेस्टिंग झालेली आहे, जसं विवेकरावांनी सांगितलं. हे घड बघा तुम्ही, असे मध्ये मध्ये दिसत आहेत, थोडेसे लालसर असतील तर अशा वेळेस त्यांची हार्वेस्टिंग ते करत नाही, कारण त्याच्यामध्ये थोडासा आंबटपणा असू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. बगीचा बऱ्यापैकी पूर्ण भरलेला आहे आणि याच्या बाजूचा जो बगीचा, जसं ते म्हणाले की मामा जम्बो, बरोबर ना, हां, तो बगीचा देखील तुम्हाला दाखवणार आहे, कारण तो पूर्ण भरलेला आहे, पण तो पूर्ण ता माल अजून तयार झालेला नाही. साधारण अजून त्याला किती दिवस लागतील?
अजून पंधरा वीस दिवस.
पंधरा ते वीस दिवस अजून त्याला तयार व्हायला लागतील. आणि त्यानंतर
पूर्ण कालावधी हा एकशे वीस दिवसांचा असतो.
अच्छा एकशे वीस दिवस लागतात पूर्ण कालावधी द्राक्ष तयार होण्यासाठी. तर ग्रेट. पण एक विशेष असं आहे की फार तकलादू पीक आहे, फार काय म्हणतो आपण, जसं आपण म्हणतो का नाजूक तळ हातावरचं फोड आपण <laughs> जपतो, त्या पद्धतीने ते जपावं लागतं. शेतकऱ्यांना याच्यामध्ये फायदा होतो, पण तितक्याच पटीने नुकसान देखील नुकसानीला देखील सामोरं जावं लागतं. अशी प्रचंड मोठी मोठी उदाहरणं आपल्याला इथं बघायला मिळतात. त्यामुळे पीक रिस्की आहे, मेहनतीचं आहे, वर्षभर याच्यावर खूप मेहनत घ्यावी लागते आणि त्यानंतर हे असे घड आपल्याला बघायला मिळतात. बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की द्राक्ष लावली, पीक आलं आणि मोठं उत्पन्न मिळालं, पण त्या मागची स्टोरी आणि मेहनत खूप मोठी असते.
नैसर्गिक आपत्त्या पण येतात.
हो, नैसर्गिक आपत्ती हा सगळ्यात मोठा, म्हणजे तुम्हाला पिकावर येणारा रोग वेगळा, पाऊस हा वेगळा, चारी बाजूनी संकटं असतात आणि अशातून मग त्यानंतर ते पीक उभं राहतं. त्यातल्या त्यात त्याला उत्तम असा भाव मिळाला तर देखील चांगलं, अदरवाईज पुन्हा शेतकरी खड्ड्यातच. पण ठीक आहे, अशातही शेतकरी आपला उभा राहतोय आणि आपल्याला अशा पद्धतीचं सगळं काही प्रोव्हाइड कर करतोय शेतकरी. तर बघूया अजून आपल्याला बगीच्यात काय काय बघता येते.
हां, आता ही जी व्हरायटी आहे ना, ही आता मामा जम्बो व्हरायटी आहे. अजून हिला एक पंधरा पंधरा दिवस तरी अजून वेळ आहे हार्वेस्टिंगला.
याच्यामध्ये बरेचसे असे ग्रीन कलरचे पीसेस दिसत आहेत.
हो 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 आता हे थोडंसं लेट झालेलं आहे.
ओके,
म्हणजे हे जे पोंग्यातून ज्यावेळेस घड बाहेर येतो, हे मागे पुढं झालेलं आहे.
हां,
आता हा घड मोठा झालेला आहे, हा एकदम टायमामध्ये बाहेर पडलेला आहे आणि याला थोडासा लेट झाला आहे म्हणून हा थोडा पाठीमागे पडला आहे असं.
ओके ओके. मग आता हे फळं आल्यानंतर त्याला काय तुम्ही प्रोसेस करता की, म्हणजे मी सफरचंदाच्या बाबतीत पाहिलं असेल, एका फांदीला जर वीस पंचवीस सफरचंद असेल त्यातले छोटे चार पाच कटिंग करतात जेणेकरून बाकीचे फळं मोठी होतील, असं काही द्राक्षात करतो का आपण?
नाही, मोस्टली आपण काय करतो, हो आता समजा ही काडी आहे, ह्या काडीला आपण एकच गड ठेवतो.
हां
मग असे तीस पस्तीस काड्या असतात, म्हणजे एका झाडाला कमीत कमी पस्तीस एक गड ठेवतो आपण.
हां, ओके
म्हणजे एका फांदीला फक्त एकच गड, एका काडीला एक गड असं.
ओके ही बाग बऱ्यापैकी भरलेली आहे पण.
आणि ज्यावेळेस पोंग्यातून गड बाहेर येतो त्याच्यानंतर मग तिथून पुढं त्याच्या फवारण्या चालू होतात डेली, म्हणजे कंटिन्यू चाळीस दिवस त्याच्या फवारण्या डेली चालू असतात.
हां, ओके ओके.
मग त्याच्यामध्ये मग हँडडीप असेल, म्हणजे हँडडीप म्हणजे आपण तो घड पूर्ण आपण औषधामध्ये बुडवला जातो.
औषधामध्ये बुडवतो.
हो, त्याने मग घड असा थोडासा हे होतो.
ओके, बराच तकलादू आहे सगळं आणि बरंच मेहनतीचं आहे.
तर मंडळी, हार्वेस्टिंग सुरू झाले आपल्यासाठी. <laughs> या क्रेटमध्ये तुम्ही बघू शकता, बरीचशी द्राक्ष काढलेली आहेत आणि ही विशिष्ट पद्धत आहे यांची कटिंग करायची. दादा, काय तुमचं नाव?
संतोष.
संतोष दादा आपल्याला द्राक्ष काढून देत आहेत. तर मंडळी, एवढी द्राक्ष काढलेली आहेत कटिंग करून, जी आपल्याला न्यायची आहेत. मनवीत छान एन्जॉय करतोय, ट्रॅक्टर चालवतोय. मनवीत कसा ट्रॅक्टर चालवतो? श्रद्धाच श्रद्धाचं एक घर आहे आणि इथे आवळ्याचं झाड भरगच्च असं भरलं आहे, त्यामुळे ते आवळेही घेतलेत. आणि मनवीत मात्र ट्रॅक्टर चालवण्यात मग्न आहे. मनवीत, कशी ट्रॅक्टर चालवतो तू बाबू? दाखव मला एकदा. बरं, असं चालवतो का?
काय करायची तेवढी? बस झाली,
<laughs>
बस झाली, चला.
तर मंडळी, फायनली आपण निघालोय आता परतीच्या प्रवासाला. ऑफकोर्स घरी निघालो. श्रद्धाच्या इकडे त्यांच्या घरी एकूणात ते सगळे द्राक्ष वगैरे घेतली, फ्रेश झालो. त्यांच्या घराच्या आजूबाजूला छान ते आवळ्याची आवळ्याची वगैरे झाडं होती, ती काही फळं देखील घेतली. आणि आता साधारण साडेपाचच्या सुमारास आम्ही निघालो आता घरी परतीच्या प्रवासाला. इथून साधारण एक तीन तासाचं अंतर आहे आमचं आम्हाला जाण्यासाठी. तर आता फार जास्त काही दाखवण्यासारखं नाही आहे, ज्या रस्त्याने आलो त्याच रस्त्याने पुन्हा जाणार आहे. त्यामुळे आजच्या दिवसभरातल्या ब्लॉगमध्ये ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर कमेंटद्वारे माझ्यापर्यंत नक्की कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन ठिकाणी. धन्यवाद.